महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलेले असून मित्रांनो, 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकूण मतदानाची टक्केवारी वाढली असल्यामुळे लोकशाहीसाठी ही एक आनंदाची गोष्ट घडलेली आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, 288 विधानसभा मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती झालेल्या आहेत. मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार उमेदवारांनी आपल्या प्रचारसभामधून जिकडे मी तिकडे गुलाल, मी पुन्हा येईन, तसेच एकदा ठरलं की ठरलंय, नाद करा पण आमचा कुठे, अशा पद्धतीने भाषणामधून प्रचारसभेच्या अनेक ठिकाणी ठणकावून सांगितलेले होते. परंतु मित्रांनो, कोण पुन्हा येणार, कोण कोण गुलाल उधळणार, तसेच कोणाचे ठरले होते का ठरले नव्हतेच, तसेच नाद कोणी कोणाचा केला व कोणाचा करू नये हे आपणास 23 नोव्हेंबर रोजी शनिवारी मतमोजणीनंतरच समजू शकेल. मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेली मतमोजणी ही 23 नोव्हेंबर शनिवारी होणार आहे.